इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ शिवसेनेकडे, पुन्हा गौरव नायकवडी यांचे नाव चर्चेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील खासदार धैर्यशील माने यांच्या विजयानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले लक्ष पश्चिम महाराष्ट्राकडे वळवले आहे. त्याचाच एक भाग म्हणून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रभारी म्हणून इस्लामपूरमधून मागील 2019च्या निवडणुकीत शिवसेनेकडून उमेदवार असलेले गौरव नायकवडी यांची निवड केली आहे. गौरव नायकवडी यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रभावी कामगिरी करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास संपादन केला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून 7 टर्म पूर्ण केलेले राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबरोबर कोण उभारणार हा उत्सुकतेचा विषय ठरला आहे. मागील निवडणुकीत बंडखोरी केलेले निशिकांत पाटील यांची भूमिका काय असणार याकडेही लक्ष असणार आहे. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचा यावेळी प्रयत्न असणार आहे की इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व विरोधकांची एकत्र मोट बांधून एकास एक लढत घडवली तर या ठिकाणी चुरशीची निवडणूक होऊ शकते व क्रांती होऊ शकते. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ हा नेहमी शिवसेनेच्या वाट्याला आला आहे. त्यामुळे यावेळी पक्षाला आश्वासक स्वच्छ प्रतिमेचा चेहरा म्हणून पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांचे नातू गौरव नायकवडी यांच्यावर लक्ष केंद्रित केल्याचे दिसून येते. त्यांच्या मागे हुतात्मा शिक्षण उद्योग समूहातील कार्यकर्ते व धरणग्रस्त यांचा मोठा विश्वास आहे. मागील महिन्यात पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखान्याला थक हमी कर्ज गौरव नायकवडी यांच्या प्रयत्नातून मंजूर झाले आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकार्य केलं आहे. गौरव नायकवडी यांची काम करण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे ते सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात सहज मिसळून जातात. त्यांनी हुतात्मा उद्योग समूह, खासदार धैर्यशील माने व महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात विकास कामाला चालना दिली आहे. मागील 2019 विधानसभा निवडणुकीपासून ते सतत लोकांच्या संपर्कात आहेत. शिवसेना इस्लामपूर विधानसभा प्रभारी गौरव नायकवडी यांच्या मुंबईवारी अलीकडे वाढल्या असल्यामुळे भविष्यात कोणाला तिकीट मिळेल हे पाहणं औत्सुक्याचे असेल.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.